नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा जो काही पीक विमा आहे आणि दोन हजार वीसचा जो काही पीक विमा आहे तो मंजूर होण्याच्या मार्गावर आहे. आता आपण पाहिलं तर पीक विम्यासंबंधी वेगवेगळे अपडेट आपण आलेला पाहतो. आता जे काही केंद्रीय कृषी मंत्री असतील शिवराज सिंह चौहान यांनी सुद्धा असं सांगितलं की जर विमा कंपन्यांनी संबंधित शेतकऱ्याला पीक विमा मंजूर असल्यानंतर देखील त्या दिवसाच्या पुढं म्हणजे त्यांचं जे काही शासकीय नियम आहेत त्या नियमाच्या पुढं जर पीक विमा तुम्ही दिला नाही, त्या नियमाच्या आतमध्ये जे काही दिवस असतील त्याच्यामध्ये जर पीक विमा दिला नाही तर संबंधित कंपनीला बारा टक्के व्याजदर आकारला जाणार आहे. आता बघा, पीक विम्यासंबंधी आपण आताच पाहिलं तर देवेंद्र माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी सुद्धा विधानसभेत अशी घोषणा केली होती की आम्ही कंपनीला एकरी म्हणजे हेक्टरी म्हणजे अडीच एकराला हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपयाची मदत देण्याला भाग पाडू. पण आता आपण हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे की कंपनी शेतकऱ्याला सतरा हजार पाचशे हेक्टर देणार का, तर याचं उत्तर आहे सपशेल नाही. कारण कंपनी आता आपण गेल्या वेळेस पाहिलं तर एखाद्या शेतकऱ्याने समजा पेरणी केली, एखाद्या शेतकऱ्याने पेरणी केली किंवा एखाद्या पावसामुळे असेल किंवा विविध नैसर्गिक आपत्ती असेल तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा जो पहिला ट्रिगर होता तर तो जो ट्रिगर आहे तो शासनाने आता बंद केलेला आहे आणि पीक कापणी प्रयोग हा एकच ट्रिगरद्वारे आता शेतकऱ्यांना पैसे मिळण्याला मदत होणार आहे. तर आपण मेन मुद्द्याकडे येऊ. तर पूर्वी कसं व्हायचं, समजा शेतकऱ्यांची पेरणी झाली नाही तर पेरणी जरी झाली नसली तरी देखील शेतकऱ्याला एक स्थानिक नैसर्गिक आपत्ती याच्यामध्ये पेरणी जरी झाली नाही तरी सुद्धा शेतकऱ्याला ते पैसे भेटायला मदत मिळत होती. परंतु बघा आत्ता काय झालेलं आहे तर फक्त एकच ट्रिगर शासनाने चालू ठेवलेला आहे. म्हणजे जी काही सुधारित पीक विमा पद्धत होती पद्धत आहे तर त्या पद्धतीचा अवलंब यावर्षी केला जाणार आहे. आता मग जर मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत अशी घोषणा केली असेल विधिमंडळाच्या टायमाला विधिमंडळामध्ये की आम्ही हेक्टरी साडे सतरा हजार रुपये देऊ, पण हे शक्य नाही. कारण शेवटी याचं जे मूल्यांकन आहे याची जी आणेवारी आहे ती पीक कापणी प्रयोगाच्या आधारित केली जाणार आहे. आता बघा, तर हे पीक कापणी प्रयोग म्हणजे नेमकं कसं चालणार आहे तर ते आपण पाहूया. तर बघा, महसूल मंडळावाईज याचं पीक कापणीचे प्रयोग केले जाणार आहेत. आता समजा एका एका महसूल मंडळामध्ये साधारणतः बारा पीक कापणी प्रयोग केले जातात. मग समजा एखाद्या शेतकऱ्याचं आता आपण अंदाजे पकडून चलू, एखाद्या शेतकऱ्याचं एका एकरामधलं पंचवीस टक्केच नुकसान आहे, म्हणजे एखाद्या कोपरात जर त्याचा बाधित झालेला आहे, नुकसान झालेलं आहे, त्यातच दुसऱ्या एखाद्या मंडळामध्ये त्या शेतकऱ्याचं त्याच मंडळामध्ये दुसऱ्या एखाद्या शेतकऱ्याचं अर्धा एकर क्षेत्र नुकसान झालेलं आहे आणि त्याच मंडळामध्ये समजा एखाद्या शेतकऱ्याचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे, पूर्ण जमीन वाहून गेलेली आहे. तर याच्यामध्ये बघा, पीक कापणी प्रयोगामध्ये जर बारा ज्या काय पीक कापणी प्रयोग आहे तर त्या पीक कापणी प्रयोगामध्ये जर असं निदर्शनास आलं की या मंडळाचा जो काय अहवाल आहे याची सरासरी आहे ती पंचवीस टक्के नुकसान बाधित आहे, मग त्या सर्व मंडळाला पंचवीस टक्के नुकसान भरपाईनुसारच हा निधी भेटणार आहे. म्हणजे आता समजा एखाद्या शेतकऱ्याचं पंचवीस टक्के नुकसान झालेलं असेल आणि एखाद्या शेतकऱ्याचं शंभर टक्के नुकसान झालेलं असेल आणि त्या महसूल मंडळाचा जर सरासरी जो उत्पन्न पीक कापणी प्रयोगाच्या आधारे घेतलेलं ते जर पंचवीस टक्के तीस टक्के आलं तर शंभर टक्के नुकसान ज्या शेतकऱ्याचं झालं असेल त्याला सुद्धा तीस टक्क्यातच बसावं लागणार आहे. कारण हेच एक मोठं सुधारित पीक विमा योजनेचं द्योतक आहे आणि यामुळेच बऱ्याच शेतकऱ्यांचं शंभर टक्के जरी नुकसान झालेलं असलं तरी पीक कापणी प्रयोगाच्या आधारे त्या शेतकऱ्याला पैसे भेटणार आहेत. आता पूर्वी पूर्वी कसं होतं तर तुम्हाला सेल्फ क्लेम करायचा ऑप्शन होता, म्हणजे सर्वांसोबत समजा जरी स्वतः शेतकरी त्याचा क्लेम करू शकत होता आणि स्वतः जो शेतकरी क्लेम करेल त्या संबंधी कंपनी त्याची पडताळणी करून त्या शेतकऱ्याला क्लेम आलेल्या शेतकऱ्याला सुद्धा पैसे देणं कंपनीला भाग होतं. परंतु याच्यामध्ये हा जो सुधारित पीक विमा पद्धती आहे याच्यामध्ये मोठा बदल केलेला आहे. आता बघा, आपण आता पाहिलं तर पंधरा जानेवारी ते वीस जानेवारी पासून म्हणजे या जानेवारी महिन्यामध्ये जे काही शेतकऱ्यांचे विम्याचे पैसे आहेत ते शेतकऱ्यांना भेटणार आहेत. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर साधारणतः सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल यांचे पीक कापणीचे प्रयोग हे पूर्ण झालेले आहेत आणि त्याचा डाटा शासनाला प्राप्त झालेला आहे. शासन लवकरच ती माहिती कंपन्यांना कळवणार आहे आणि त्यानुसार कंपनीने आता याची पडताळणी करायला चालू केलेलं आहे. आता ज्या ज्या महसूल मंडळामध्ये जी जी वर्गवारी किंवा त्यांनी जो निकष ठरवलेला आहे, जी काय पीक कापणी प्रयोगाच्या आधारे त्यांनी टक्केवारी काढलेली आहे तर त्या टक्केवारीनुसारच हे नुकसान भरपाई भेटणार आहे. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर तूर या पिकाची साधारणतः आता तुरीची जे काही पीक कापणीचे प्रयोग आहेत ते आता चालू झालेले आहेत. त्यानंतर कांदा जो आहे तो सुद्धा मार्च नंतरच साधारणतः भेटण्याची शक्यता आहे, कारण तुरी आणि कांदा हे नंतरने घेतलेला आहे. आता जे पीक कापणीचे प्रयोग पूर्ण झालेले आहेत ते सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल तर अशा पिकांचे हे पैसे साधारणतः या जानेवारीमध्ये भेटू शकतात. आणि जो काय कांदा असेल, तूर असेल यांच्या पीक कापणी प्रयोग सुरू झाल्यानंतर साधारणतः मार्च महिन्यामध्ये किंवा मार्च महिन्याच्या नंतर एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याचे पैसे भेटू शकतात. तर त्याच्यामुळे बघा सतरा हजार पाचशे जो काय शासनाने आकडा दिलेला होता त्याच्यानुसार हे पैसे येणार नाहीत, कारण शेवटी पीक कापणी प्रयोग याच्यातून जो काही सार निघणार आहे त्याच आधारे आणि त्याच निकषाद्वारे शेतकऱ्यांना पैसे भेटणार आहेत. तर पीक कापणी प्रयोगामध्ये जो काही शासनाने निकष लावलेला आहे आणि कंपनी याला नेमका कशा प्रकारे याला म्हणजे तो निकष मान्य करते का शासनाने दिलेला, कारण कंपनी हा सर्वात जास्तीत कमीत कमी शेतकऱ्यांना कशी मदत देता येईल हाच कंपनीचा विचार असतो. कारण आपलं ती शेवटी कंपनी आहे, त्यांना जास्तीत जास्त नफा कसा भेटेल हेच त्यांचं उद्दिष्ट असतं. त्यामुळे शेतकऱ्यांचा शंभर टक्के त्या कंपन्या विचार करतील असं सुद्धा शेतकऱ्यांनी मनात आणण्याचं काही कारण नाही. त्याच्यामुळे एखाद्या महसूल मंडळामध्ये समजा आता आपण एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं तर आता आपण पाहिलं तर जी काय आणेवारी आणेवारी आहे ती जवळजवळ नव्याण्णव टक्के जिल्ह्याच्या आणेवारी ही पन्नास टक्क्याच्या कमी लागलेली आहे. कारण यंदा अतिवृष्टी असेल, महापूर असेल, वादळ असेल यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये एक वेगळं चित्र होतं आणि त्याच्यामुळे पन्नास टक्केच्या कमीच, पन्नास पैशाच्या कमीच आणेवारी यावेळी सुद्धा लागलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना एक साधारणतः आता आपल्याला सांगता येणार नाही नेमकं किती पैसे भेटतात, परंतु हेक्टरी जो सतरा हजार पाचशेचा आकडा आहे तर त्यानुसार ही मदत भेटणं मुश्किल आहे. याच्यामध्ये बरेच कमी सुद्धा होऊ शकतात. त्याच्यामुळे लवकरच आता कंपनी नेमके कुठल्या बेसवरती वितरण करणार आहे हे सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आणि याविषयी अजून काय अपडेट आली तर ती सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.